आणि त्या हत्येनंतर उद्भवलेलं महाराष्ट्रातलं सगळं वातावरण, मित्रांनो लक्षात ठेवा, एखाद्या राजकीय वैमनस्यातून, जुन्या काहीतरी कौटुंबिक कलहातून, जमिनीच्या पैशाच्या व्यवहारातून, एखाद्या अनैतिक संबंधातून अशा घटना घडत होत्या पूर्वी कधीतरी, ते आम्ही ऐकत होतो. पण फक्त भाईगिरी करायसाठी जर एखाद्या निर्घृणपणाने एखाद्या सामान्य नागरिकाचा खून करणं म्हणजे हे माणुसकीचा खून झाला हे लक्षात ठेवा. अशा स्वरूपाचे खून करून राजकीय पोळे भाजणारे हे लांब नाहीत, आपल्या शिवशेजारीच आहे, ते लक्षात ठेवा. संतोष देशमुख असा पुन्हा होणार नाही याची काळजी आपण सगळ्यांना घेणं हे आता काळाची गरज झालेली आहे. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावता कामा नये, अशा स्वरूपाची परिस्थिती आहे मित्रांनो. ह्या ठिकाणी बऱ्याच राजकीय व्यक्त्यांनी, संतोषशी संबंधित असणाऱ्या व्यक्तींनी आपल्या जीवनामधले आपल्या ह्या सगळ्या कहाणीतले कटुसत्य ह्या ठिकाणी विशद केलेले आहेत. त्यानंतर सुरेश अण्णा बोलणार आहेत, जरांगे पाटील बोलणार आहेत. मला आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती एवढीच करायची आहे, ही वादळापूर्वीची शांतता आहे. मी बीडमध्ये मस्साजोगला हे बोललो होतो, संतोष देशमुखच्या कुटुंबियाला भेटायला गेलो त्यावेळेसच मी म्हणलो होतो की ही वादळापूर्वीची शांतता आहे, तुम्ही याला हलक्यात घेऊ नका. माझी शासनाला एवढीच नम्र विनंती असणार आहे, आम्ही सगळेजण म्हणतो की ह्या गुन्हेगारांना फाशी झाली पाहिजे, तुमच्या मताशी मी सहमत आहे, परंतु हे फाशी होण्यासाठी अगोदर चार्जशीट व्यवस्थित दाखल झालं पाहिजे. चार्जशीटमध्ये जर काही उणिवा असतील किंवा राजकीय दबावापोटी जर काही उणिवा ठेवण्यात आल्या तर आमच्या म्हणण्याला आणि आमच्या बोंबलण्याला अर्थ राहणार नाही, हे आधी वस्तू ठेवा. म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना ह्या ठिकाणी मला या निमित्ताने एक विनंती करायची आहे. मुख्यमंत्री साहेब, हे परळी बीड जिल्ह्यातलं, हे महाराष्ट्रातलं एक सामान्य माणसाला त्रास देणारं केंद्र असं म्हणायला हरकत नाही. बिहारपेक्षा बिहारला बी लाजवील अशी परळी आहे, कारण परभणीला लागू नये म्हणून आपल्याला बी थोडं त्याचा जास्त अनुभव आहे. एकाही एम ई सी बीचं बिल त्या ठिकाणचे हे महाभाग भरीत नाहीत. वाळूचे मोठे मोठे ह्यांचे क्रेशर आहेत, जी क्रेशरमधून वाळू काढतात तिची रॉयल्टी भरत नाही, तिचं लाईट बिल भरत नाही, कोणाला पैशाचा काही संबंध नाही. एम ई सी बीचं थर्मल आहे, तिथल्या राखेच्या बाबतीतला तेच विषय असेल. आमच्या गंगथडीच्या बाजूनं पूर्ण वाळू उपसा केला जातो, त्याच्याकडे कोणी बघायला तयार नाही. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ह्यांना पैशानं मोहनी घातली आहे आणि पैशाच्या लालसेपोटी हे माणुसकी हरून बसलेल्या अवलादी ह्यांना आता ह्यांची जागा दाखवणं हे आता तुमचं आमचं कर्तव्य झालंय.
आम्ही शांत आहोत, संयमी आहोत, हे इथपर्यंत ठीक आहे, पण जर अशीच घटना जर होत राहिली तर आम्हाला संयमी म्हणून घेण्याचा अधिकार उरणार नाही. आम्हाला बी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही, हे बी लक्षात ठेवा मित्रांनो. म्हणून या ठिकाणी सर्व नेत्यांना मी या ठिकाणी एवढीच विनंती करणार आहे की ह्या ठिकाणी चार्जशीट होणार, हे चार्जशीट चांगल्या प्रकारचं व्हावं, साक्षी पुरावे व्यवस्थित मध्ये तपासून त्याच्या नोंदी व्हाव्यात आणि चार्जशीट जर चांगलं होऊन जर कोर्टासमोर गेलं तरच फाशीची शिक्षा होऊ शकते, नाही तर कोर्टानं सोडून दिलं, आम्ही तर सगळं केलं होतं असं म्हणायला हे पुन्हा मोकळे आहेत. म्हणून माझी सगळ्या सुरेशांना धसांना जास्त करून विनंती करीन, संदीप क्षीरसागर असतील, विधानसभेतले सगळे आमदार असतील, की आपले ही सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे की हे चार्जशीट, कारण कोर्टाच्या न्यायालयासमोर लढाई लढत असताना ती कागदोपत्री लढल्या जाती, पुराव्याअभावी लढाई होत नाही. पुराव्याअभावी बाहेर काही बोलू शकतो, पण कोर्ट हे पुराव्यावरच बोलत असते आणि पुरावा हा खूप महत्वाचा आहे. म्हणून ते सगळे पुरावे रेकॉर्डवर आले पाहिजेत, कारण असे अनेक खून त्या परळीमध्ये पचवल्या गेलेत. ह्यांचं धाडस एवढं होत गेलं की ह्यांना राजकीय पाठबळ मिळत गेलं आणि राजकीय पाठबळ मिळत गेल्यामुळंच एवढे प्रसंग घडत गेले आणि ह्या प्रसंगाला आता वाचा फुटली, कारण हे पापाचा घडा भरला, पापाचा घडा भरला म्हणून संतोष देशमुखच्या रूपानं हे सगळं आता पिक्चर बाहेर आलाय. म्हणून मला या ठिकाणी एवढीच विनंती करायची आहे की त्यांचा राजीनामा मागायची काय गरज आहे. धनंजय मुंडे जर खरे स्वाभिमानी असतील तर त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून तात्काळ राजीनामा द्यावा, मी या मताचा आहे. कारण वाल्मिक कराड कोण आहे? ह्यांचा राईट हँड. मग खारीतला शुक्राचार्य कोण हे आता आपल्याला विचारायची गरज नाही. म्हणून त्यांनी नैतिकतेनं राजीनामा द्यावा. कारण मी काल बघितलं टीव्हीवर, संतोष देशमुखांचा भाऊ ज्यावेळेस बीडला पोलीस स्टेशनमध्ये गेला असता त्या ठिकाणच्या काही त्यांच्या बांधवांनी आरोपीच्या त्याला दमदाटी करण्याचा प्रयत्न केला. एवढी हिंमत, एकाचा खून करून पुन्हा त्याच्या भावाला सुद्धा धमकवण्याची एवढी ताकद इथं आली कुठून? म्हणून धनंजय मुंडेंनी या ठिकाणी पहिले राजीनामा द्यावा आणि मुख्यमंत्री आणि अजितदादाला सुद्धा मी या ठिकाणी नम्र विनंती करीन की आपण तात्काळ यांचा राजीनामा घ्यावा आणि ही चौकशी निपक्षपातीपणानं व्हावी, ही आमची प्रमुख भूमिका असणार आहे. त्यामुळे आजही या ठिकाणी सर्व जनतेनं या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभाग घेतला, एका आव्हानावर सगळेजण आलात, कारण हे सगळ्याच्या मनामध्ये खदखद आहे, ही कुठंतरी उफाळून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं प्रशासनानं ह्याची काळजी घ्यावी, दखल घ्यावी, योग्य वेळी योग्य निर्णय जर घेतला तर मला वाटते पुढचे अनर्थ टळतील. जर हे असंच चालू राहिलं तर एक दिवशी बिहार नाही, हे त्याच्यापेक्षाही वेगळं चित्र या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल. अशी परिस्थिती सध्या परळी आणि बीडमध्ये आहे. तिचं लोन थोडं बहुत आम्हाला वाटतं गंगाखेडच्या बाजूने बी वाहतं दिसायला लागलंय.
पण त्या गंगाखेडला आवरायला आम्ही परभणीकर सक्षम आहोत, तेवढी चिंता करायचं कारण कारण एवढे मावळे आमचे सगळे तेवढ्यासाठी कधी बी अर्ध्या रात्री तयार आहेत. एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांना या ठिकाणी आपण सगळेजण आलात, मी देशमुख कुटुंबाला या ठिकाणी मनपूर्वक अभिवादन करतो. तुमच्या पाठीशी आम्ही शंभर टक्के आहोत. कुठेही तुम्ही हाक द्या, तुमच्या हाकेला ओ देऊन आम्ही या ठिकाणी उपस्थित राहू, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
अशाच प्रकारच्या राजकीय आणि सामाजिक घडामोडीच्या अपडेटसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.